प्रभु येशू मंदिरात आले. तिथं प्रार्थना व्हायला पाहिजे होती, पण लोकांनी तिथं व्यापार सुरू केला होता. कबुतरांची विक्री, पैशाची देवाणघेवाण, देवाच्या घरात गोंधळ चालला होता. सर्व लोक स्वार्थाने भरलेली होती. हे बघून येशूला सर्व गोष्टीचा संताप आला. लोकांना वाटतंय तो बरं करतोय, तो खायला देतोय, तो पाप क्षमा करतोय. खरोखर देव प्रेम करणार आहे, पाप क्षमा करणार आहे, दया करणार आहे, पण त्यालाही राग येतो. देवाचे घर म्हणजे केवळ दगडांची इमारत नाही, ते आपल्या मनात असलेली श्रद्धा आहे. आणि येशू त्यांना म्हणाला, माझे घर प्रार्थनेचे घर होईल असा शास्त्रलेख आहे, परंतु तुम्ही त्याला लुटारूंची गुहा केली आहे. येशू शांतीचा देव आहे, म्हणून तो काही गप्प बसणार नाही, आणि तो प्रेमळ आहे म्हणून आमच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. देवाच्या घरात भक्ती आराधना झाली पाहिजे, कारण तो आमच्यावर प्रेम करतो.